कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणातील हापूस आंब्यापाठोपाठ आता जंगलचा मेवा म्हणून कोकणात प्रसिद्ध असणारा काजू सुद्धा बाजारपेठेत दाखल झालाय. डोंगर दऱ्यांमध्ये राहणाऱ्या आदिवासी आणि कातकरी समाजातील महिला दिवसभर उन्हातान्हात जंगलात फिरून काजूच्या बिया गोळा करून त्या स्वच्छ करून शहरातील बाजारपेठेत विकायला आणतात. बाजारात 1000 ते 1500 रुपये किलो किमतीला मिळणारा काजू या महिला कमीत कमी किमतीत विकतात. त्यामुळे लोकांची या काजू बिया घेण्याची लगबग पाहायला मिळते. कोकणातील दुर्लक्षित आणि आदिवासी कातकरी महिलांसाठी या हंगामात चांगले सुगीचे दिवस येतात. शेकडो महिलांचा उदरनिर्वाह या व्यवसायातून होताना पाहायला मिळतो. कोकणात विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यामधील खेड, दापोली आणि मंडणगड तालुक्यातील आदिवासी कातकरी समाजातील महिलांचा या हंगामातील हा महत्त्वाचा व्यवसाय असतो. या महिला जंगलात वणवण करून काजू बिया गोळा करतात आणि बाजारात विकायला आणतात. त्यातूनच त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. हे ओले काजू खरेदी करण्यासाठी खवय्यांची झुंबड उडाल्याचं सुद्धा खेड बाजारपेठेत पाहायला मिळत आहे.